सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्याशी संपर्क ठेवून आहेत त्यामुळे त्यांचं त्यातून योग्य ते समाधान होईल कोर्ट आणि पोलीस प्रशासनाने त्यांना सूचना केल्या आणि मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलेलं आहे ते योग्य निर्णय करतील असं मला वाटतंय जेवढं पाणी आहे तेवढं आपण जपून वापरत आहोत उजनीला आपण मायनसमध्ये गेलो मात्र जून अखेरपर्यंत पिण्यासाठी वापरल्यानंतरही मायनसमध्ये पाणी आतापर्यंत हात लावायला लागलं नव्हतं ते पाणी पुरेल सोलापूर शहर आणि ग्रामीण भागातील पाणीपुरवठा योजना उत्तर चालतील गेल्या वेळेस पाऊस चांगला झाला उजनी धरण ओरपूल झालं सहा आवर्तन आपण दिले तिसऱ्या आवर्तनानंतर चौथा आवर्तन देण्यासाठी विचार करावा लागेल मायनस मधलं पाणी शेतीला फार देता येणार नाही प्राधान्यानं ते पिण्यासाठी द्यावं लागेल पिण्यासाठी जून पाणी पर्यंत आपल्याला रिझर्व ठेवावं लागेल चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो महाराष्ट्राची आणि देशाची सर्व क्षेत्रामध्ये खूप प्रगती होती आहे पण ही प्रगती नागरिकांच्या सहकार्याने आणि नागरिकांच्या प्रयत्नाने आणि आव्हानांना प्रतिसाद देण्यातून होत असते त्यामुळे सर्वांनी आगामी काळामध्ये पंधरा ऑगस्ट एकूण दोन हजार सत्तेचाळीस ज्यावेळेला स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील त्यापर्य तोपर्यंतची पंचवीस वर्ष माननीय मोदीजींनी आपल्या सगळ्यांसमोर मांडली आहेत ज्यात प्रत्येकजण जर आपली भूमिका नीट बजावायला ला लागला तर पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तेचाळीसला स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होताना भारत जगामध्ये क्रमांक एकचं होणं हे जे आपलं स्वप्न आहे ते पूर्ण व्हायला वेळ लागणार आहे दादा मनोज जरांगे पाटील हे आता मुंबईच्या वेशवर धडकलेले आहेत आज ते मुंबईमध्ये दाखल होत आहेत काय आव्हान असेल मनोज जरांगे पाटील माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे त्यांच्याशी संपर्क आणि संवाद ठेवून आहेत आणि त्यामुळे त्यातून त्यांचं योग्य ते समाधान होईल खर तर मुंबईच्या संपूर्ण व्यवस्थेवरती ताण येईल कोर्टाने देखील अशा सूचना केलेल्या आहेत ज्यानी ज्यानी त्यांना सूचना करायच्या आहेत कोर्ट असेल पुलिस प्रशासन असेल त्या सूचना आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाने आव्हान हे केलेलं आहे ते योग्य निर्णय करतील असं मला वाटतं पाण्याच्या संदर्भात सोलापूर जिल्हा तर कुठेतरी दुष्काळच्या असं आहे की जेवढं पाणी आहे तेवढं आपण जपून वापरतो आहोत उजनीमध्ये मायनसला आपण गेलो परंतु आता ह्या पुढे हे सगळं पाणी जून एंडपर्यंत पिण्यासाठी वापरल्यानंतरही मायनसमधलं पाणी जे आजपर्यंत हात लावायला लागलं नव्हतं ते पुरेल आणि पिण्याच्या पाण्याच्या दरी ह्या जिल्ह्यामध्ये सोलापूर शहरासहित ग्रामीण भागातल्या सगळ्या पाणीपुरवठा योजना ज्या आहेत ते उत्तम चालतील हे मला मान्यच आहे की गेल्या वेळेला पाऊस चांगला झाला उजनी धरण ओव्हरफ्लो झालं त्यामुळे सहासा आवर्तन आपण दिली यावेळेला तिसऱ्या आवर्तनानंतर चौथं आवर्तन ह्या विषयाचा खूप विचार करावा लागेल शेतीच्या संदर्भात पण तो शेतीचा प्रॉब्लेम होईल शेतीचा प्रॉब्लेम होईल याचं कारण मायनसमधलं पाणी शेतीला फार देता येणार नाही प्राधान्याने ते पायला द्यावं लागेल पायला ते जून एंडपर्यंत पुरणार आहे जुलैमध्ये पाऊस सुरू होतो आणि त्यामुळे जून एंडपर्यंत ते पाणी पिण्यासाठी आपला रिझर्व ठेवा लागेल